सूर्याला नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि सांगायचं आहे की माझ्या जीवनामध्ये स्थिरता मला प्राप्त होऊ दे. जे काही मी काम करतो आहे, जे काही मिशन मी माझ्या हातामध्ये घेतलेलं आहे ते पूर्ण होऊ दे. हे सगळं आणि सगळं शक्य झालेलं आहे तुमच्या सर्वांमुळे. आणि खरं सांगतो की इतका आनंद मनाला झाला की खरंच. नमस्कार, सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 2024मध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी घडल्या त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या या चॅनेलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. हे सर्व शक्य झालं तुमच्यामुळे, परमेश्वरामुळे आणि तुमच्यामध्ये असणाऱ्या परमेश्वरामुळे असं मला नेहमी वाटतं. कारण की तुम्ही सपोर्ट केला, विश्वास दाखवला, आपलं जे काही कंटेंट होतं जे तुम्हाला आवडलं, त्याचबरोबर आपल्या चॅनेलवरती ना कुठला असा सुंदर चेहरा, ना कुठली गाणी, ना कुठले जोक्स, ना कुठल्याही प्रकारचं असं मनोरंजन, पण तरी देखील आपण या चॅनेलला 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करण्यासाठी सर्वांनी मदत केली. आपण आपल्या चॅनेलवरती मानवी जीवनामध्ये जे काही उद्धार करण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्याचाच फक्त विचार करत आलेलो आहे आणि यापुढे देखील करत राहणार आहोतच. या सगळ्यांना पाहून यूट्यूबने आपल्याला एक जे काही प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न असतं आणि ते म्हणजे हे यूट्यूबचं सिल्वर बटन, हे सगळं आणि सगळं शक्य झालेलं आहे तुमच्या सर्वांमुळे. आणि खरं सांगतो की इतका आनंद मनाला झाला की खरंच असं असतं की आपण एखाद्या गोष्टीमध्ये जेव्हा विचार करतो किंवा काम करतो तेव्हा त्याचं एक ध्येय असतं आणि प्रत्येक यूट्यूबरचं एक ध्येय असतं की मला 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर हे सिल्वर बटन मिळावं म्हणून. गोल्डन बटन देखील लवकर मिळेल तुमच्या सगळ्यांच्या सहभागाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने, शुभेच्छांनी, एवढं मला आता खूप जास्त मनापासून वाटतं आहे. तर हे आपल्या सर्वांचं आहे, तुमचं आहे, परमेश्वराचं आहे, माझ्यावर ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या प्रत्येक टीममधल्या प्रत्येक मेंबरचं आहे आणि याच्या माध्यमातूनच आपल्याला अजून प्रगती करायची आहे. हा एक टप्पा आपण पार करू शकलो, खरंच मनापासून धन्यवाद. या सगळ्या गोष्टी होत असताना एक गोष्ट प्रामुख्याने होत होती की आपण कोणतंही काम सुरू केल्यानंतर आपल्याला स्टेबिलिटी असणं फार गरजेचं आहे, स्थिरता असणं फार गरजेचं आहे. आणि स्थिरता यावी यासाठी जे काही उपाय सांगितलेले आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा उपाय मी रोज करत होतो आणि आजही करतो, ते म्हणजे सूर्यमुद्रा. आज आपण सूर्यमुद्रा पाहणार आहोत. तुम्हाला असं वाटतंय की मी सुरुवात तर छान केलेली आहे पण ते पूर्ण काम होत नाही आहे किंवा ते काम होत असताना आपल्याला खूप डिस्टर्ब व्हायला होतं, समजत नाही की काय करू मी, कोणत्या मार्गाने जाऊ मी, तर त्यासाठी सूर्यमुद्रा आपल्याला खूप जास्त मदत करत असते. तर आज आपण सूर्यमुद्रा पाहणार आहोत ज्याच्यामुळे आपल्या जीवनाला स्थिरता प्राप्त होणार आहे, आपल्या जीवनाचा पाया स्थिर होणार आहे आणि स्थिर पाया असला तर आपण कितीही मोठी उंच इमारत आपण त्याच्यावरती चढवत नेऊ शकतो. यासाठी पाया भक्कम पाहिजे. तो पाया भक्कम करायचा असेल तर सूर्यमुद्रा. असे आपले हात घ्यायचे आणि आपलं हे जे अनामिका आहे ती आपल्या अशा प्रकारे अंगठ्याच्या इथे लावायची आहे.
अशा प्रकारे लावली आणि आपला अंगठा जो आहे तो अनामिकेवरती असा करायचा आहे आणि मग आपल्याला असं स्थिर बसायचं आहे. डोळे बंद करायचे, श्वास घ्यायचा, ओम सूर्याय नमः. श्वास सोडून द्यायचा, परत श्वास घ्यायचा, ओम सूर्याय नमः. असं कमीत कमी 11 वेळा किंवा जास्तीत जास्त किती वेळा तुम्ही करू शकता. त्यानंतर मुद्रा हात सोडायचे बोटं आणि नमस्कार करायचा आहे, सूर्याला नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि सांगायचं आहे की माझ्या जीवनामध्ये स्थिरता मला प्राप्त होऊ दे. जे काही मी काम करतो आहे, जे काही मिशन मी माझ्या हातामध्ये घेतलेलं आहे ते पूर्ण होऊ दे, त्यामध्ये नियमितता असू दे. ज्याप्रमाणे सूर्य नियमित वेळेला प्रकाशतो त्याचप्रमाणे माझ्या जीवनामध्ये देखील ती नियमितता आली पाहिजे आणि याच्या माध्यमातून मला स्थिरता मिळाली पाहिजे, अशी प्रार्थना करायची आहे आणि हे रोज करा. यासाठी लागणारा वेळ जो आहे तो हार्डली 3 मिनटं 4 मिनटंच आहे, जास्त लागत नाही आहे. पण तुम्ही काम सुरू करण्यापूर्वी हे करू शकता, दिवसाच्या सुरुवातीला तुम्ही करू शकता. हे करण्यासाठी तुम्हाला जेवणाचे कोणतेही नियम नाही आहेत किंवा आंघोळीचे पण नियम नाही आहेत की आंघोळ करून करायचं का, तर असंही नाही आहे. कारण की अनेकजण विचारतात की ह्या गोष्टी आंघोळ करून करायच्या आहेत का, तर असाही काही नियम नाही आहे. तुम्ही जेवल्यावर लगेच करू शकता, जेवण्यापूर्वी करू शकता, दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता, रात्री देखील करू शकता. कारण की रात्री सूर्य आपल्याला दिसत नाही आहे पण सूर्य त्याच ठिकाणी आहे, तर त्याचं तेज आपल्याला मिळण्यासाठी रात्री देखील ह्या उपाय किंवा ही मुद्रा तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. येणाऱ्या वर्षामध्ये आपण अजून काही प्रगती करणार आहोत आणि हे सगळी तुमच्या आशीर्वादाने होणारे भरपूर काही काम करायचं आहे. तर तुम्हाला कोणत्या कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहायला आवडतील तेही सांगा. त्याचबरोबर आपलं दुसरं चॅनल जे आहे Dr.Nachiket Dixit Official, त्याच्यावरती आपण सौंदर्यशास्त्राविषयीचे व्हिडिओ तयार करणार आहोत. तर तुम्ही त्याच्यामध्ये देखील ते चॅनल देखील सबस्क्राईब करा. मी लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्यावर तुम्हाला भरपूर काही पाहायला मिळणार आहे. मधल्या कालावधीमध्ये मी जे काही कॉस्मेटॉलॉजीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, डिप्लोमा केला, त्या सगळ्यांचे व्हिडिओ आपण त्या चॅनलवरती आणणार आहोत. तर खरंच पुन्हा एकदा हे सगळं जे शक्य झालं तुमच्या आशीर्वादाने, असाच आशीर्वाद द्या, असंच प्रेम करा आपल्या चॅनेलवरती. आणि जे काय तुम्हाला वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त आनंदी राहा आणि असंच प्रेम करत राहा. Thank you, धन्यवाद.